भारतातील बरेच जण नोकरी करतात आणि त्यांच्या पगारातून काही भाग प्रोव्हिडंट फंडात म्हणजेच PF मध्ये जमा होतो. पण अनेकदा आपल्या मनात शंका येते की आपली कंपनी खरंच वेळेवर आणि पूर्ण पैसे PF खात्यात जमा करते की नाही. आता ही शंका दूर करणं खूप सोपं झालं आहे. आज आपण अशा 4 सोप्या पद्धती पाहणार आहोत ज्यांच्या मदतीनं तुम्ही घर बसल्या हे तपासू शकता की तुमच्या PF खात्यात कंपनीनं पैसे जमा केले आहेत की नाही. चला तर जाणून घेऊया या 4 सोप्या ट्रिक्स या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Spreadit. अनेकदा अशा काही तक्रारी समोर येतात ज्यामध्ये कंपनी कर्मचाऱ्यांच्या पगारातून पैसे कापते पण PF खात्यात जमा करत नाही. त्यामुळे तुमची कंपनी तुमच्या पगारातून PFच्या नावावर जे पैसे कापत आहे ते पैसे नक्की तुमच्या PF फंडात जमा होत आहेत की नाही असा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होणं साहजिकच आहे. पण यासाठी काळजी करू नका, काही मिनिटात तुम्ही हे शोधू शकता. यासाठी या 4 टिप्स जाणून घेऊयात. पहिली पद्धत म्हणजे EPFO वेबसाईटचा वापर. तुम्ही EPFO वेबसाईटच्या मदतीने अगदी सहजपणे तुमच्या PF खात्यातील शिल्लक तपासू शकता. यासाठी तुम्हाला EPFOच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच www.epfindia.government.in वर जावं लागेल. तिथे तुम्हाला फॉर एम्प्लॉईज असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर मेंबर पासबुक यावर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचा युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजेच UAN आणि पासवर्ड टाकून लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यावर तुम्ही तुमच्या PF खात्यातील जमा झालेली रक्कम आणि कंपनीने भरलेला हिस्सा अगदी सहजपणे पाहू शकता. दुसरी पद्धत म्हणजे उमंग ॲप. आजकाल स्मार्टफोन सगळ्यांच्या हातात असतो आणि उमंग नावाचं एक सरकारी ॲप तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरू शकतं. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. त्यानंतर EPFO ची सेवा शोधा आणि त्यावर क्लिक करा. इथे तुम्हाला कर्मचारी केंद्रित सेवा म्हणजेच एम्प्लॉई सेंट्रिक सर्व्हिसचा पर्याय दिसेल. त्यात व्ह्यू पासबुक यावर क्लिक करून तुम्ही तुमचा UAN आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. या ॲपमध्ये तुम्हाला तुमच्या PF खात्यातील सर्व माहिती अगदी सहजपणे बघायला मिळेल. तिसरी पद्धत म्हणजे SMS द्वारे माहिती मिळवा. तुम्ही तुमच्या मोबाईलमधील मेसेजिंग ॲपचा वापर करून सुद्धा तुमच्या PF खात्यातील शिल्लक तपासू शकता. यासाठी तुमचा मोबाईल नंबर EPFO मध्ये रजिस्टर केलेला असावा. तुम्हाला फक्त EPFOHO UANENG असा मेसेज 7738299899 या नंबरवर पाठवायचा आहे. इथे ENG च्या जागी तुम्ही तुमच्या भाषेनुसार कोड टाकू शकता. मराठीसाठी तुम्ही MAR असा कोड टाका. मेसेज पाठवल्यावर तुम्हाला तुमच्या PF खात्यातील जमा रक्कम आणि इतर माहिती SMS द्वारे मिळेल. आणखी एक सोपी पद्धत म्हणजे तुम्ही फक्त एक मिस्ड कॉल देऊन सुद्धा तुमच्या PF खात्यातील शिल्लक जाणून घेऊ शकता. यासाठी तुमचा UAN number EPFO मध्ये रजिस्टर केलेला आणि तुमच्या बँक खाते आणि आधार कार्ड आणि पॅन कार्डची लिंक असणे गरजेचे आहे.
तुम्हाला 01122901406 या नंबरवर तुमच्या रजिस्टर केलेल्या मोबाईलवरून मिस कॉल द्यायचा आहे. मिस्ड कॉल दिल्यानंतर काही वेळातच तुम्हाला तुमच्या PF खात्यातील माहितीचा SMS येईल. पण या सर्व पद्धती वापरण्यासाठी तुमचा UAN active असणे आणि तो तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक असणे आवश्यक आहे. तसेच तुमच्या बँकेची माहिती आणि आधार कार्ड देखील UAN सोबत जोडलेले असावे लागतील. नियमितपणे आपल्या PF खात्यातील शिल्लक तपासणे हे आपल्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे या सोप्या पद्धतींचा वापर करून तुम्ही तुमच्या खात्यावर लक्ष ठेवू शकता आणि कंपनीने पैसे जमा केले आहेत की नाही याची खात्री देखील करू शकता. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.